जन्म बाईचा.
मंडळी, आजचा हा दिवस संपूर्ण परिवारासाठी खास आहे. आजचा हा सृजन सोहळा स्वाती हिच्या सृजनाचा मोदमुखी. आज सोन्याचा दिवस, सृजनाचा मोदमुखी, माऊलीने कौतुकाची सजवली ग पालखी. सोन्याचा दिवस, आशीर्वाद घे साऱ्यांचे. आज सोन्याचा दिवस, आशीर्वाद घे साऱ्यांचे. ही भारतीय संस्कृतीत कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात.
बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक.
पंढरपूरच्या दरबारात पांडुरंग आला. पंढरपूरच्या दरबारात पांडुरंग आला. मंडळी, असं हे कुठलंही क्षेत्र नाही की जिथे महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठेका. जोरदार जोरदार.
तांदळातल्या गहिला नटवा सजवाहिला झोपाळे झुलवा. तांदळातल्या गहिला नटवा सजवाहिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसतीची डोहाळे पुरवा. ओ डोहाळे पुरवा.
मनाला सुखावते आणि नव्या पाहुण्याची चाहूल घरादाराला आनंदाने सजवते. आपल्या घरातील सून किंवा मुलगी जेव्हा आपल्याला सर्वांना हवी हवीशी जी गोड बातमी देते तेव्हा आपल्या सर्वांना खूप आनंद होतो. हाच आनंद तिला देखील असतो.
तुझ्यासाठी पण आणि तुम्हा सर्वांसाठी पण. बघा, अनेकांनी अनेक प्रकारे वर्णन केलेलं आहे आईचं. ओके, अनेकांनी अनेक प्रकारे वर्णन केलेलं आहे, परंतु मला असं वाटतं की आकलना पलीकडचं इमान म्हणजे आई. आकलना पलीकडचं इमान म्हणजे आई. बाळाशी जी नाळ जोडली जाते ती कायमची असते. वात्सल्याच्या रूपात आई कायमच जोडलेली राहते. मला तर असं वाटतं की बाळ कितीही मोठं झालं तरी आई मात्र तेवढीच राहते. ती फक्त वयाने मोठी होते, तिची माया मात्र सतत आपल्यावर अक्रम करत असते. आईपणाचं हे नातं ऐकूयात पुढील या कवितेत. सुखावलेल्या धरतीत जेव्हा अंकुर रुजतो, आई हे नातं खरं तर तेव्हा सुरू होतं. स्वप्न फुलता डोहाळे लागतात, स्वप्न फुलता डोहाळे लागतात, इवलीशी पावलं चाहूल देऊ लागतात.
बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
उगवला चंद्रमा गगनी तोही कुजबुजतो चांदण्यांच्या कानी. कोण असेल का या स्वागताचा धनी, असेल का चक्रपाणी की येईल आमची राधाराणी. प्रार्थिते जगत जननी म्हणते असो कुणीही, असू दे आरोग्य संपन्न सदृढ आणि सद्गुण. उजळो वंशाचा दिवा, उजळो वंशाचा दिवा, वाढो कीर्ती त्रिभुवनी, चिमुकल्या पावलांनी सुख नाचू दे अंगणी. हेच मागणं परमेश्वरा नतमस्तक तव चरणी. बघूया परमेश्वर आता काय दान पदरात टाकते आपल्या. 5, जोरदार. 4, रिव्ह्यू.
एकमेकांकडे बघा. 1,
कुणी येणार येणार.
हा सर्व कार्यक्रम उत्तमरित्या पार पडतो. त्रिवेणी ग्रुप अंतर्गत डोहाळे जेवण, बारसे, मेहंदी, हळद, गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, विविध प्रकारची जयंती, अमृत महोत्सव, हळदी कुंकू महोत्सव इत्यादी अनेक विविध कार्यक्रम राबवले जातात. या प्रत्येक कार्यक्रमामधून आपली संस्कृती, रूढी, परंपरा जपत सोबत कायम राहतील हीच अपेक्षा व्यक्त करते. तुम्ही साथ घाला, प्रतिसाद आम्ही नक्की देऊ. मी त्रिवेणी ग्रुपची संचालिका सौ neeta amrutkar तुमची रजा घेते. धन्यवाद.
एक आप्तेष्ट मित्रपरिवार या सगळ्यांचे प्रथम मी चव्हाण आणि विस्पुते परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजचा हा जो कार्यक्रम होता, त्यांची ही सगळी टीम यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी केला, साधारणतः 1 ते 1.5 तासापासून सगळेजण तुम्ही खेळवून ठेवले आणि निखळ आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला. त्याबद्दल मी चव्हाण आणि विस्पुते परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो, आपले आभारही व्यक्त करतो आणि असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांचे या जोडीवर राहो अशी परमेश्वराकडे.